ज्यांच्या डोळ्याच्या चष्म्याचा नंबर 0.5, 1 किंवा 1.5 इतका आहे, त्यांनी तो अधिक वाढू नये किंवा शक्य असल्यास कमी व्हावा यासाठी काही खास आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपाय करून पाहावेत. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी शरीरात थंडावा राखणे, पचन सुधारणे आणि डोळ्यावर स्थानिक रूपांतर उपाय करणे ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आपल्या दैनंदिन जीवनशैलीत थोडेसे बदल केल्यास आणि काही परंपरागत उपाय अंमलात आणल्यास डोळ्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतात. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी गाई, म्हशी अथवा शेळीचे कच्चे दूध डोळ्यात टाकल्यावर उपाय हा खूप जुना आणि प्रभावी मानला जातो. विशेषतः शेळीच्या दुधाचा एक थेंब डोळ्यात आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा टाकल्यास दृष्टी सुधारण्यास मदत होते. हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त आहे. तिरळेपणासारख्या डोळ्यांच्या समस्यांसाठी देखील शेळीचे दूध 3 महिने नियमित डोळ्यात टाकल्यास मोठ्या प्रमाणात फरक जाणवतो. याशिवाय विड्याच्या पाण्याचा रस हा डोळ्यासाठी एक विलक्षण औषध मानलं जातं. एक स्वच्छ विड्याचं पान घ्यावं, ते हातावर रगडून त्याचा रस काढावा आणि तो डोळ्यात टाकावा. पहिल्याच वेळी याचा परिणाम जाणवू लागतो असं अनुभवाने सांगितलं जातं. आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा हा उपाय केल्यास डोळ्यातील जळजळ, लालसरपणा, थकवा आणि चष्म्याचा नंबर वाढण्याची शक्यता कमी होते. याशिवाय डोकेदुखीवरही याचा उपयोग होतो. सकाळी लवकर उठल्यानंतर जिभेवर असलेली पहिली लाळ डोळ्यावर लावणे हा उपाय थोडासा विचित्र वाटू शकतो, पण अनेकांना याचे फायदे अनुभवले आहेत. ही लाळ अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी असल्यामुळे डोळ्यांतील सूज, जळजळ किंवा अशक्तपणा कमी होतो. रोजच्या सवयीमध्ये या गोष्टींचा समावेश केल्यास नैसर्गिकरित्या डोळ्यांची झीज कमी करता येते आणि दृष्टी टिकवून ठेवता येते. वरील घरगुती उपायांबरोबरच कॅस्ट्रलिक्स नावाची आयुर्वेदिक गोळी देखील उपयुक्त ठरते. ही एक जडीबुटीजन्य औषध गोळी असून तिचे नियमित सेवन केल्यास डोळ्यांची दृष्टी सुधारते असे सांगितलं जातं. दररोज फक्त एक गोळी 20 दिवस घेतल्याने चष्म्याचा नंबर कमी होण्यास मदत होते आणि डोळ्यांचे एकूण आरोग्य बळकट होते. या सर्व उपायांची साथ जर योग्य आहार, झोप आणि स्क्रीन वापरण्याच्या नियंत्रणास केली तर दृष्टी टिकवून राहते हे नक्कीच. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.